मित्रांनो, जगातील टॉपच्या युनिव्हर्सिटीज म्हटलं की लगेच आपल्याला आठवतात ऑक्सफर्ड, कॅम्ब्रिज, हार्वर्डसारखी नावं. परंतु आश्चर्याची गोष्ट म्हणजे सुमारे 1500 वर्षापूर्वी सर्वात प्रथम नाव यायचं नालंदाचं. नालंदा हे त्या काळातील नामांकित विद्यापीठांपैकी एक नाव होतं. नालंदाचा अर्थच असा होतो की अद्भुत अशी गिफ्ट ज्याची कोणतीच सीमा नाही. म्हणजे नालंदा विद्यापीठात येणाऱ्या विद्यार्थ्याला अशा प्रकारचं ज्ञानाचं गिफ्ट मिळायचं, त्याची काही सीमाच नसायची. जसं विद्यापीठाचं नाव तसंच या विद्यापीठाचं कामही होतं. या ठिकाणी होता ज्ञानाचा खजाना, जिथे केवळ धर्मच नाही तर साहित्य, आरोग्य विज्ञान, आयुर्वेद, तर्कशास्त्र आणि तत्वज्ञान यासारख्या अनेक विषयांवर सखोल पद्धतीने शिकवले जायचे. नालंदा विद्यापीठाची निर्मिती कशा प्रकारे झाली आणि त्याचा विनाश कसा झाला याविषयी जाणून घेऊया या व्हिडिओमध्ये. जर चॅनलवर नवीन असाल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या, अशाच प्रकारची इंटरेस्टिंग इन्फॉर्मेशन या ठिकाणी मिळत राहील. नालंदा विद्यापीठात सखोल ज्ञान मिळायचं कारण या ठिकाणी ज्ञानाचं भांडार म्हणजेच लायब्ररी. जगातील त्या काळातील सर्वात मोठी लायब्ररी नालंदा विद्यापीठात होती आणि तीही चक्क 9 मजली. या लायब्ररीमध्ये 1-2 लाख नव्हे तर चक्क 90 लाख ग्रंथ आणि हस्तलिखिते होती. या ज्ञान भंडाराच्या जोरावर जवळजवळ 700 वर्ष या विद्यापीठानं जगाची ज्ञानदानाची सेवा केली. हे सर्व करत असताना नालंदा विद्यापीठाने अनेक नैसर्गिक आणि मानवीय संकटांनाही तोंड दिलं. परंतु नालंदा विद्यापीठावर 12व्या शतकात झालेला अटॅक हा सर्वात भयानक असा ठरला. 12व्या शतकामध्ये बख्तियार खिलजीने नालंदावर अटॅक केला आणि या विद्यापीठाला आग लावून दिली. या विद्यापीठाची लायब्ररी म्हणजे ग्रंथालय जवळजवळ 3 महिने जळत होतं आणि अशा प्रकारे या ज्ञान भंडाराची राख रांगोळी झाली. 12व्या शतकापर्यंत या विद्यापीठानं ज्ञानाची अनेक शिखरं पादाक्रांत केली होती. सुरुवातीला नालंदा हे एक महाविहार होतं, ज्या ठिकाणी शांतीचा संदेश देणारे बुद्ध भिक्खू राहत असत. बौद्ध भिक्खूंच्या या मठाची साक्ष आजही 57 एकरामध्ये पसरलेले भग्नावशेष देतात. आर्किओलॉजी ऑफ सर्वेच्या रेकॉर्डनुसार या ठिकाणी पूर्वी आंब्याची बाग होती. ही जागा 500 व्यापाऱ्यांनी मिळून भगवान गौतम बुद्धांना दान दिली. इसवी सनाच्या 5व्या शतकात गुप्त शासकांनी या नालंदा विद्यापीठाची उभारणी केली. इसवी सनाच्या 7व्या शतकापर्यंत नालंदा विद्यापीठ जगातील नामांकित ज्ञानाचे केंद्र बनले होते. या ठिकाणी अनेक महान आचार्य होऊन गेले, जसे नागार्जुन, बुद्धपालिता, शांतिरक्षिता आणि आर्यदेव या नामांकित आचार्यांपैकी ही काही नावं. ह्युएन संग सारखा चीनी प्रवासी जो चीनमधून या ठिकाणी हजारो किलोमीटर चालत आला, जीवाचीही पर्वा न करता ह्युएन संग सारखेच हजारो विद्यार्थी ज्ञान घेण्यासाठी जगाच्या कानाकोपऱ्यातून येत असत. बख्तियार खिलजीने आगीत भस्मसात केलेलं हे विद्यापीठ भारताचे दिवंगत राष्ट्रपती डॉक्टर APJ Abdul Kalam यांच्या संकल्पनेतून या विद्यापीठानं पुन्हा एकदा मॉडर्न युनिव्हर्सिटीच्या रूपात सुरुवात केली आहे. काळाचा महिमाच ठरवेल की या ठिकाणी उत्तम पद्धतीने शिक्षण दिले जाते की नाही. अपेक्षा करूया की पुन्हा या विद्यापीठाला गत वैभव निर्माण व्हावं. तर मित्रांनो, आमचा हा व्हिडिओ आपणास कसा वाटला कमेंटमध्ये जरूर कळवा.
चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक अँड शेअर करा. जय हिंद मित्रांनो.